कर आली ए रे ए माया अब्दुल्ला बघ ना हाय जय जय लाईव्ह आहे कुठलू शर्ट हा पुन्हा रे म्हणा हे पेन बंद करा cái này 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 cái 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 cái

आणि जवळपास असं दिसून येते की त्यांनी एका प्रकरणामध्ये लाच मागितल्याचं या प्रकरणावर तुमच्यावर सातत्यानं आरोप होत आहेत किंवा तुमच्या विभागामध्ये असा प्रकार घडत होता याची तुम्हाला कल्पना होती तसं आपण बघितलं असेल का जी बारा तारखेला जी काही धाड रेड पडली आणि तिथं राजू डेरंगे म्हणून जो क्लर्क आहे तो क्लर्क रंगेहात तिची जी काही सूत्रांची माहिती किंवा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे त्याच्यावर तात्काळ आपण हा प्रकार इथं होत होता याची कधी मला अशी सुस्पष्ट कल्पना कधीही नव्हती कारण तसं ऑफिस आणि माझं कार्यालय हे जवळ जरी असेल तर प्रत्येक क्लर्क किंवा प्रत्येक ओएसडीच्या कार्यालयात किंवा त्याच्या बसायच्या व्यवस्थेत जवळ जाऊन पाहण्याचा काही कधी प्रसंग आला नाही परंतु जे झालंय ते अतिशय दयनीय अतिशय कलंक लावणारा असं ते वर्तन त्या ठिकाणी केलं गेलंय आणि म्हणून साठी मी तात्काळ राजू डेरंगे हे आता पोलीस कस्टडीत का किंवा कायद्याच्या कचाट्यात सापडलेले आहेत त्यांची चौकशी सुरू आहे पण त्याबरोबर मी आपल्या विभागामार्फत एक स्वतंत्र चौकशी नेमून आणि सहआयुक्त दक्षता आणि पोलीस उपायुक्त यांच्या मार्फत एक चौकशी करण्याच्या निर्देशित केलेला आहे त्या पद्धतीनं त्यांचीही चौकशी त्या ठिकाणी चालू आहे त्यानंतर त्याचा गोपनीय अहवाल जो काही असेल तो मला त्या ठिकाणी द्यावा त्याच्यानंतर जी कार्यवाही आहे ती त्या ठिकाणी केली जाईल परंतु त्याच्या आधी ते आपल्याकडे उसनवारी तत्वावर होते अन्न पुरवठा विभागाचे कारकुन तीर्थ त्या आपल्याकडे होत्या आपण आप तात्काळ त्यांना सामान्य प्रशासन विभागाला एक पत्र देऊन आणि त्यांची प्रतिनियुक्ती तात्काळ रद्द करून त्यांना मूळ आस्थापनेवर त्या ठिकाणी वर्ग करायला सांगितलं आणि त्या पद्धतीनं कार्यवाही सुरू आहे परंतु आपल्याच विभागामध्ये अशा पद्धतीचे फाईल तुमच्या पुढे आणून तुमच्याकडून सही करून घेण्यासाठी लाच घेतली जाते आहे अशा प्रकारच्या तक्रारी खूप मोठ्या प्रमाणावर आल्या होत्या आणि त्यानंतर हा अँटी करप्शनचा सा सापळा रचला गेला असं सुद्धा सांगितलं जाते तर अशा पद्धतीच्या काही फाईल बळजबरीनं तुमच्या पुढे आणून त्या सह्या केल्या जात होत्या का अधिकाऱ्यांमध्ये असं तर कधी घडलेलं नाही कारण त्याची प्रक्रिया जी आहे सुनावणी वगैरे घेणं त्या प्रक्रियेनंतर जी फाईल सुनावणीनंतर ज्या पद्धतीनं त्याला स्टे देणं किंवा तिला त्याला निलंबनच करणं काही दिवसासाठी त्याच्याकडून त्या पूर्तता अपूर्णता ज्या असतील तर त्या पूर्तता झाल्या किंवा नाही त्याची शहानिशा करून त्याला त्या पद्धतीनं रिलीफ देणं ही प्रक्रिया ही रुटीनमधली प्रक्रिया होती त्या पद्धतीने होत होतं कुठंच कधी असं कबळजबरीनं बाबा ह्या सह्याच करून द्या किंवा ह्याची पूर्तता आम्ही नंतर करून घेऊ असं कुठलंही नाही परिपूर्ण पेपर जमा करून घेऊन त्याच रुटीची पूर्तता करून त्याचा जाबजबाब घेऊनच आपण पुढची कार्यवाही करत होतो वेगवेगळ्या बातम्या अशा पुढे येत आहेत की हे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या जबाबांमध्ये असं सांगितलंय की तुमचे जे ओएसडी आहेत किंवा तुमचे पीएसजी आहेत त्यांना सुद्धा याबाबतची कल्पना अशा वेग वेग बातम्या पुढे येतात काय सत्य बातम्या वेगवेगळ्या वेग येतात मी त्या ऐकतो परंतु तसं कुठंच सत्यता नाही आणि राजू ढेरंगे यांनी सुद्धा असं कुठल्याही प्रकारचं सांगितलेलं नाही त्यांनी स्वतःवरच स्वतःसाठी मी घेतले अशाच पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे सुरेंद्र पवार यांची भेट झाली तर नाराजी व्यक्त केली जाते अशा पद्धतीची माहिती समोर येते सुरेंद्र आहे नाही नाराजी म्हणण्यापेक्षा झालाय तो प्रकार मला सुद्धा न ऐकण्यासारखा न म्हणजे खपून घेण्यासारखा असा असल्यामुळे ते पक्षाचे प्रमुख आहेत म्हणून त्यांनी नाराजी व्यक्त केली म्हणण्यापेक्षा सूचना केली बाबा असा प्रकार जर झाला असेल खरंच त्याची सखोल चौकशी करण्याच्या संदर्भात त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी ती तयारी दर्शवलेली आहे आपल्यावर आपल्या काहीतरी कारस्थान करण्याच्या दृष्टीनं हा सगळा प्रकार केला जातोय का कारण दादांच्या अचानक जा, निघून जाण्यामुळं त्यांच्या अनेक मंत्र्यांवर अशा पद्धतीचा सापळा रचला जातोय किंवा त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला अशी सुद्धा राजकीय वर्तुळात चर्चा आहे पण माझ्या बाबतीत तरी मला एक आत्मविश्वास पक्का आहे की माझ कोणाबरोबरच वैमनस्य दुश्मनी किंवा कोणी मला माझा स्पर्धक किंवा मी कोणाला तरी स्पर्धक वाटतो अशा पद्धतीचं कुठलं राजकीय त्या ठिकाणी नाहीये त्याच्यामुळे माझ्या बाबतीत मला आत्मविश्वास आहे की असं कोणी मुद्दा म्हणून बदनाम करतं अशा प्रकार तरी नाही चर्चा खूप मधल्या काळात एक प्रचंड प्रमाणामध्ये चर्चा होती की पृथ्वी नेरवळ यांचं मंत्रिपद काढायचं आणि जे इच्छुक आहेत त्यांच्याकडे द्यायचं आणि ते इच्छुक असायसाठी खूप प्रयत्न करत आहेत आणि ते इच्छुक पण दबाव आणण्याचा प्रयत्न करत करतायत अंतर्गत सुद्धा आणि पक्षाच्या बाहेर सुद्धा वरिष्ठ नेत्यांच्या साथी पण मला तरी वाटतं का मुख्यमंत्री महोदय शेवटी हे अधिकार काढणं दुसऱ्याला देणं हे मुख्यमंत्री महोदयांच्या कब्जेत असतं किंवा अधिकारात असतं आणि मुख्यमंत्री महोदयांनी आतापर्यंत माझं कामकाज बघितलंय त्याच्यावर कुठल्याही प्रकारची त्यांच्या मनात तरी किंतू परंतु असण्याचं कधी जाणवलेलं नाही त्याच्यामुळे तोही प्रकार होणार नाही आणि माझ्या स्वपक्षातलं असं तरी मला वाटत नाही की बाबा कोणी माझं मंत्रीपद काढून आणि कोणाला तरी हवं याच्यासाठी माझी बदनामी करतील असं मला अजिबात वाटत नाही निर्माण केले त्यांनी मेहनत मोठ्या प्रमाणात घेते असं सुप्रिया सुळे म्हटले त्यामध्ये त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला काल पण माझं तुमच्याशी बोलणं नाही झालं आणि सहाव्या माजल्यावरून तिसऱ्या मजल्यावर कारवाई करण्यात आली अशा प्रकारचं सुप्रिया सुळे आता दिलीप बोरकरांना म्हटलं नाही तसं तसं ताई म्हणले असतील त्यांचं मी तसं आम्ही एकत्र पक्षात काम केलंय किंवा इतर पक्ष जरी असतील तरी एकत्र काम करताना दोन हजारच्या सालापासून शिवसेना असेल भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्र काम केले ते कामकाज करताना त्यांनी प्रत्येकाने माझा अनुभव किंवा मला पाहिले त्याच्यामुळे सगळ्यांना माहीत आहे की बाबा मी चुकीचं करणार नाही म्हणून सगळेच जण म्हणूनच मी म्हणतो का मला असं कोणीच मुद्दा म्हणून काहीतरी बदनाम करायचं म्हणून करेल असं माझा तरी संशय झालं बोलणार आहे की मुख्यमंत्र्यांना नाही झालेलं मी त्याच्यामुळे नक्कीच त्यांच्या त्यांनी दिलेल्या केली असं आहे मला तरी असं वाटत नाही का मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केली असेल किंवा हे करायला कुठेतरी त्यांचा सपोर्ट असेल असं अजिबात तेच म्हणतो का माझ्या कोणावरही संशय नाही शेवटी असा आहे ना डाग लागला म्हणजे आत्मा दुखतोच भले तो त्या क्लर्कने केलं पण शेवटी अन्न औषध प्रशासनाने वेगवेगळ्या पद्धतीने मग ते मंत्र्यापर्यंत लिंक जोडण्याचा प्रयत्न करतात पण मला माहिती आहे सत्य सत्यच असत सर एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो तुम्हाला त्या खात्याचं प्रॉब्लेम आहे तुम्ही फक्त तुमचं मंत्र म्हणजे तुम्ही मंत्री राहतात लक्षात आली मात्र खरं तर मेडिकल जेव्हा निलंबित होतं ना त्या तुमच्या खात्यामध्ये म्हणजे या मुली जे खात्याच्या मंत्र्याकडून त्याची शिपाई तिथून ही साखळी उभी राहते म्हणजे तो वकिलाला सांगा त्या वकिलाला भेट वकिला नंबर ही जी साखळी ही खूप मोठी आहे तर तुम्हाला याकडे लक्ष द्यावं कारण की ज्या पण तुम्हाला टार्गेट जर केलं जात असेल तर तुम्हाला <laughs> मुळावरच गावा घ्यावं लागणार आहे तुम्ही शिपायापासनं तुमच्या कार्यालय जे अधिकारी त्यांच्यावर तुम्ही बारीक लक्ष ठेवलं तर त्याचा फायदा निश्चित चालेल ना माझ्याच कार्यालयात नाही तर जेव्हा हे असे प्रकार मंत्रालयात जर होत असतील तर प्रत्येकाला ह्याच्यात आता आमच्या आमच्या तरी डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी कामकाज करावं लागेल त्याच्यावर सुपरविजन किंवा त्याच्यावर नियंत्रण ठेवावं लागेल आणि जो दोष आढळला त्या जसं राजू डेरिंगे दोष आढळले त्यांना त्याचं भोगावं लागेल असं त्याच्याशी लिंक असलं कोणाची तर त्यांना ते भोगावं लागेल पण राजूव डेरिंगेने सांगितले का माझ्या स्वतःसाठीच घेतले होते पण ह्या कार्यालयाचं सगळ्या मंत्रालयात त्याचा आज परिणाम होईल आणि प्रत्येकजण ज्याचं त्याचं चोखपणे काम करेल आयुक्तापासून असो किंवा मंत्रालयाच्या गेटपर्यंत असतो ही जी साखळी तोडायची असेल तर तुम्हाला काम करावं लागेल तसं यांचं काम शंभर टक्के मी ते काम करणार तत्काळ एखादी बैठक घेतो प्रत्येकाला सूचना देतो त्याच्यानंतर त्याच्यावर बारीक नजर ठेवून आता आपण वकिलांचं सांगितलं मी एवढ्या सुनावण्या घेतो तर काही लोक वकील आणतात मी वकिलांची सुद्धा मला गरज येत नाही का त्यानं काय काय त्रुटी आहेत त्या त्रुटीची पूर्तता करण्याचं ते मान्य करतात आणि त्रुटी आहे हे मान्य करतात त्यावेळेला त्यांना आपण एक काही दिवसाची एक संधी देतो तेवढ्या दिवसात ती पूर्तता करून त्याला पूर्ववत करायचं करत असतो ही लॉबी पण म्हणूनच आपण आता त्याची कठोर कार्यवाही करण्याच्या संदर्भातल्या सगळ्यांना सूचना देऊन हे एक उदाहरण झालं त्या संदर्भात वरिष्ठ जे ठरवतील आज तरी चर्चा एकदम पूर्णविराम आहे कुठल्याच प्रकारची चर्चा नाही कालच्या बैठकीमध्ये कालच्या बैठकीमध्ये मग एक विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये काल सगळेच मंत्री सगळेच आमदार एकाच ठिकाणी उपस्थित होते मध्यंतरी सुनेत्रा पवार यांच्याकडनं सुद्धा अशी माहिती येत होती की त्या प्रत्येक आमदारांशी स्वतंत्र संवाद साधणार आहे मग काल अशा पद्धतीच्या काही चर्चा झाल्या का आमदारांमध्ये फुसफुस काही झाली का कोणी काही का सांगितल्याचं कळलं नाही कालची जी बैठक होती ती तशी दादा असताना दर दा प्रत्येक मंगळवारी बैठक घेतली जायची तीच पुढे पुन्हा कंटिन्यू करायची म्हणून आजची बैठक आज, आज पंतप्रधान मोदय येतात म्हणून ती काल घेतली आणि त्याच्यात फेस टू फेस किंवा दोन दोन चार चार आमदार मिळून तर एक जसं काही असं वाटत असेल का ताई आम्हाला ओळखतील का तर किंवा आपण काय कशा का पद्धतीनं पुढे जावं प्रत्येकाचे वेगवेगळे भौगोलिक परिस्थितीप्रमाणे प्रश्नही वेगवेगळे तर ते एकमेकाला विश्वास देण्याच्या संदर्भातलं किंवा मनमोकळेपणानं बोलावं या दृष्टीनं त्यांचा तो प्लॅनिंग होता पण त्याच्यात वाटत आता तरी पण तसं अजून कुठंच काही तशा पद्धतीची चर्चा नाही त्या संदर्भात रात्री तरी बिलकुल चर्चा झालेली नाही फक्त जे माध्यमांच्या माध्यमातूनच जे ऐकायला येतं त्या सीएम साहेबांनी त्याच दिवशी त्याला स्टे दिलाय आणि वहिनी त्या ठिकाणी त्याच्यावर चौकशी समिती नेमलेली आहे दहा जणांच्या जाण्यानं जेव्हा राज्याचं नुकसान होतं तेव्हा माझं वैयक्तिक तर आहेच ना राज्यातली अगदी सर्वसामान्य ज्याला दादा कधी माहीत सुद्धा नाही फक्त दादाचं नाव ऐकून आहे अगदी घरी बसलेली म्हातारी माणसं ती सुद्धा म्हणतात एक चांगला माणूस गेला त्याला काही पक्षाशी घेणं नाही त्याला कशाशीच नाही फक्त एक आपल्या माध्यमातूनच जे दादाचं कामकाज किंवा तुम्ही आम्ही म्हणून जे दादाविषयी जे विरोधक सुद्धा दादाच्या कामकाजावर फिदा असायचे अजित पवारांकडून काही चर्चा केली त्यांना नेमकं काय वाटतं की दिवस झाले अजून जशी चौकशी व्हायला पाहिजे तशी होत पक्षाच्या आमदारांपेक्षा नेत्यांपेक्षाही मुख्यमंत्री मोदीच त्याच्या एकदम खोलात जाऊन चौकशी करण्याच्या संदर्भात आपल्याला नेहमी सांगत असतात त्या पद्धतीने चौकशी चालू असते चर्चा रंगल्या होत्या उशीर आल्यामुळं उशीर आल्यामुळं काही विशेष नाही कारण काय मीटिंग सहा ला होती मी साडेपाच लाशिकमध्येच होती सहा बाजूला सारखं फोन चालू संपर्क रस्त्यात ट्रॅफिक असल्यामुळं मला खूप वेळ झाला साडेआठ पावणे नऊ तिथं वहिनीला भेटलो आणि प्रभू पटेल साहेबांना भेटलो तटकरे साहेबांना भेटलो तो पर्यंत सगळे आमदार निघून गेलो होते पुढे काही चर्चा झालीच नाही जे विधान केलं होतं त्या विधानाबद्दल तुम्हाला समज देण्यात आले की अशा पद्धतीचं विधान करू नका विलिनी करण्याच्या असं असं काही नाही काल मी उपस्थित नव्हतो साहेब काय चर्चा आहे तो मला माहितच नाही बोलत असत आग्रही होता आणि तीस ते पस्तीस आमदार शरद पवार यांच्यासोबत जाणार होते यामुळेच तुमच्या खात्यावर अडचण आली मी नव्हतो बोललो ताई पण तुम्ही इच्छुक हो तीस ते पस्तीस आमदार असं नाही कुठंच नाही त्या दिवशी साहेब बोलले असतील ते भावनी कोणी बोलले कसे बोलले पण मी नव्हतो बोल तुमचा पक्ष तुमच्या पाठीमागे पक्षच नाही सगळेच सरकारमधली सगळीच मंडळी माझ्या पाठीमागे आहे राज्यसभेवर जाईल मिळाली आता राज्यसभेचा अजून काही कुठे चर्चा नाहीये त्याच्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही यांना जमीन घोटाळा प्रकरणात पुण्यामध्ये त्यांना किंचि दिलेली आहे आणि विकास खरगे समितीचा जो अहवाल आहे तो महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना सादर देखील केले यांना भय पवार जात असल्याचं म्हटलं जात असत त्या समितीने काय निर्णय काय खुलासा केलाय किंवा काय माहिती मिळालेली आहे आणि त्या माहितीच्या आधाराने ते दिलं असेल तर ते त्याच्यावर संशय घेण्याचं काय का भेटायला नाही आता राजकीय तू नाही परंतु जे काही डिपार्टमेंट जे मी खरोखर सांगतो क्लार्क हे सगळ्यात मंत्र्याचे तीस वर्षापासून माझा अनुभव आहे याच्यामध्ये एकाच मंत्र्याच्या नाही आता इथं साहेब अगदी पंचायत अधिकारी क्लार्क असेल शिपाई असेल मी जागा म्हणले ना साखळी ही साखळी त्या मंत्र्याकडे अधिकारी दिले पाहिजे यांच्या परीक्षा घेऊन दिली पाहिजे यांच्या मुलं कधी घेतल्या पाहिजे यांचा मागचा बायडोटा बघितला पाहिजे मी जेव्हा आमदार म्हणून तुमच्या सारखा लोकप्रतिनिधी प्रत्येक कॅबिनला जातो ना तर हे शंभर टक्के खरं आहे आणि त्याच्यामुळे मंत्री बदनाम होतो शासन बदनाम होतो अधिकारी बदनाम होतो आता इथंच नाही पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो त्याची बदली झाली प्रतिनियुक्ती करायची आणि तेच के म्हणजे मला पूर्ण करायचं साहेबकर मला यायचे जो जो मंत्री चांगला असेल तो सांभाळत असेल तो सगळ्याला घेऊन चालत असेल अशा ठिकाणी जाऊन हे उद्योग करायचे याच्यासाठी हे थांबलं तर था। मग मी पण त्याच्यामध्ये तुम्ही जे सांगा तुमच्या शब्द सर आहे की अशा मंत्री न होत याच्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी खरंच जे काही माणसं दिली काही ठिकाणी अजूनही त्याचं दे लक्ष देऊन जेणेकरून आपल्या मंत्र्या कुठे शिल्लक ओढणार नाही याच्यासाठी आणि ते सामन्यातून जे काही बदनामी होती तुम्ही सांगा संजय राऊत साहेब एकच तो काहीतरी मरावं लागतं महाराज एक दिवस राहतो जातरी जाता चांगलं तरी करून गेला पाहिजे रोज कोणाबद्दल काहीतरी उचल लिवायचं शिंदपडे बुडशि लिवायचं काहीही करायचं आज आमचा नेता गेल्यामुळं ज्यांनी कधी दादाचं नाव ऐकलं नाही काही दादाला बघितलं नाही काही दादाला पाहिजे नाही असे लोक हळले महाराष्ट्रात हळ महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन हळव मग मरतानी काहीतरी माणसाने सांगा नाही तर सत्तर टक्के जर ऐंशी टक्के लोक शिव्या देत असतील मरतानी चांगलं आहे का सांगा तर दहा टक्के लोक चांगले असेल नव्वद टक्के लोक बोलत असेल जे चांगलं ते चांगलं सांगितलं पाहिजे जे वाईट आहे ते वाईट सांगितलं माझा आम्ही नाही परंतु हा माणूस तुम्ही बघत असता जिरोतून शून्यातून बाहेर आला आजही दोनशे पाचशे लोकांना रोज जेवून राहतो मंत्रालयात गेली तर कमीत कमी आजही सुद्धा आमदार म्हणूनच फिरतायत पाठीमागा शिधवू लोक अशा माणसावर शिरगुडी वडायचे हे सुद्धा मला सुद्धा पटत नाही शोभत नाही किंवा अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या नेत्यांनी हे मी त्याला करू नये सामन्यातून लिहून हीच माझी सर हिंदी पक्ष तुमची जर एकत्रीकरणाचा विषयच नाही तर माझी भूमिका काय राहणार आहे मग आम्ही आहोतच ना राष्ट्रवादी लोकशाहीच्या हाती एक मिनिट लोकशाहीच्या हाती मला मराठीत का लोकशाही मराठीच्या हाती नवी मुंबईमध्ये काही डान्स डान्स हुक्का पार्लर ड्रग्स चे काही असे व्हिडिओ हाती लागलेले हे पोलिसांनी ह्या सगळ्यांना पोलिसांचा स्थान दिसतोय त्यामुळे ही सगळी सूत्रांची जरी माहिती असली तरी कोणी याच्यावरती कारवाई करताना पाहायला मिळत नाहीये थेट पुरावे आहेत सगळं काही आहे पण कारवाई होत नाही त्या संदर्भात मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना दखल घेतली टाकली होती तरी सुद्धा याच्या नंतरही हे प्रकरण वाढत चाललेले कुठेही थांबलेलं नाही पण आम्ही भेटतो सीएम साहेबांना आणि विनंती करतो बाबा हे चाललंय ते काही बरोबर नाही करायचं जी है, मी पत्र दिलेलं आहे ऑलरेडी का सामान्य प्रशासन विभागाला पत्र दिलं का त्याच्या मूळ स्थापनेवर त्यांना वर्ग करा आमच्याकडून काढा आणि आमचे आ... सह आयुक्त दक्षता त्यांनी गोपनीय चौकशी करून गोपनीय अहवाल आम्हाला द्यावा धन्यवाद त्याच्यावर चर्चा झाली ना असा काही कुठं मला संशय नाहीये कुठेही मला तसा संशय नाहीये तसं करणार नाही मला खात्री आहे धन्यवाद